राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, प्राध्यापक माणिक विधाते, अल्पसंख्याकाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे, ओबीसी सेलचे अमित खामकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, युवकचे सागर गुंजाळ, सुमित कुलकर्णी आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अल्पसंख्याक शहर कार्यकारिणी पुढील प्रमाणे: शहर महासचिव अब्दुल रऊफ खोकर, शहर सचिव शहानवाज शेख, शहर सरचिटणीस वसीम शेख, शहर चिटणीस जिशान खान, अबिद शेख, शहर संघटक रेहान मोहम्मद कुरेशी, शहर जिल्हा उपाध्यक्ष ताज खान शहाबाद शेख, शहर उपाध्यक्ष फरीद सय्यद, फिरोज पठाण, माहरूफ सय्यद, मिजान कुरेशी, सद्दाम तांबोळी, सैफ शेख, रेहान खान, अमान तांबोळी, राकीब शेख, हंजला खान, शहाबाद शेख, फैजान शेख, शाहरुख शेख, सोहेल शेख, साहिल शेख, अकीब बागवान, भिंगार शहराध्यक्ष अकिल शेख, भिंगार शहर कार्याध्यक्ष सलमान शेख, भिंगार शहर उपाध्यक्ष अकीब शेख, कार्यकारिणी सदस्य सचिन शेलार, इसाक शेख, योगेश वाघमारे, किशोर पवार, अरबाज सय्यद, चेतन पवार, रुपेश बनसोडे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.